हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी जे आहे ना डेली यूजसाठी जर ब्लाऊज शिवायचा असेल तर कशा पद्धतीने कटिंग करते आणि स्टिचिंग करते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जर समजा आपल्याकडे एखादा अर्जंट ब्लाऊज असेल, स्वतःचा शिवायचा असेल किंवा कस्टमरचा शिवायचा असेल, तर मी एकदम फास्टमध्ये ब्लाऊज शिवायचा असेल तर मी याच पद्धतीने शिवते. आता हा डेली यूजसाठी शिवायचा आहे तर एकदम अर्जंट ब्लाऊज आहे, तर मी याचा पीस जर मोजला तर हा एकदम 80 पण नाही आहे, एकदम 76 असा ब्लाऊज पीस भरलेला आहे. तर याच्यामध्ये आपण संपूर्ण कटिंग कशी करायची ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी सर्वात प्रथम आहे ना उंची टाकून घेतलेली आहे, म्हणजे 13.5 इंच प्लस 1 इंच उंची टाकून घेतलेली आहे. 36 साईजचं ब्लाऊज आहे, घडी 11.5 इंच घेतलेली आहे, सरळ लाईन मारून घेतलेली आहे. मी इथं शोल्डर टाकते तर शोल्डर जे आहे ते 5.25 इंच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शोल्डर हे घेऊ शकता. जर तुम्हाला 5.5 घ्यायचं असेल तर 5.5 घ्या, जसं माप असेल त्याच्यानुसार. गळा रुंदी मोजून घ्यायची. तर मुंडा उंची जी आहे ती मी इथं घेतली आहे बघा 5.75 इंच आणि या पद्धतीने घडीचं माप जे आहे ते टाकून घेतलं. गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच घेतलं आणि या पद्धतीने आता मी पुढचा गळा सॉरी आपला बॅक साईडचा गळा टाकून घेते आहे. तर खालच्या साईडने ब्लाऊजची पट्टी जी आहे ना ती 4 इंच आहे, तर मी 4.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि या पद्धतीने पॉईंट घेऊन 2.5 इंचाची गळा रुंदी घेऊन या पद्धतीने आपण गळ्याचं जी आहे ना गोल गळा काढून घेतलेला आहे. आता मुंढ्याचा शेप जो आहे ना तोही मी इथं आपण 1.5 इंचापर्यंत घेत असतो, तर जो आहे ना मी इथं राऊंड देऊन घेतलेला आहे. जर असा डीप गळा असेल तर तुम्ही 1 इंचाचा पण बॅक साईडचा मोंढ्याचा आकार जो आहे ना तो देऊन घेऊ शकता, त्यामुळं तिथं काही अडचण नाही येत. त्यामुळं काय होतं ब्लाऊजला झोळ चुणे अजिबात येत नाही. तर मग मी इथं बॅक साईडचा पार्ट जो आहे ना तो सर्वात पहिलं तर मी इथं कट करून घेते आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण एकदम फास्टही ब्लाऊज होऊन जातो. या पद्धतीने अगदी अर्धा तासामध्ये तुम्ही हे साधा ब्लाऊज आहे ना तो स्टिच करू शकता तुम्ही कटिंग करून ते सुद्धा. तर मी तुम्हाला स्टिचिंग पण दाखवणारच आहे, तर व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. तर हा बॅक साईड पार्ट मी वरच्या साईडला ठेवला. तर बऱ्याच वेळेस काय होतं, हा बॅक साईडचा पार्ट आपला वरच्या साईडला बसत नाही, कारण की ब्लाऊज पीस हा कमी असतो, पण ब्लाऊजची उंची 13.5 इंच होती प्लस 1 इंच 14.5 इंच आणि वरच्या साईडला एकदम व्यवस्थित आरामशीर हा पार्ट जो आहे ना तो बसलेला आहे.
तर मी जसंच्या तसं सर्वात पहिलं काढून घेतलं, पण हुकलूक पट्टीच्या साईडने ना तुम्ही पाहू शकता मी थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा कडेने सोडून दिलेलं आहे, कारण की आपल्याला हुकलूक पट्टीसाठी पण एक्स्ट्राचा कपडा हा घ्यायचा असतो. त्यानंतर आता आपल्याला आतमधला खोल भाग काढून घ्यायचा आहे मोंढ्याचा, तर मी तो काढून घेतला फ्रंट पार्टसाठी. 7 इंचावरती पुढचा गळा टाकून घेतला आणि गोल गळा काढून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही कॅनव्हासनीही गळा कट न करता कॅनव्हासवर गळा घेऊ शकता. 3.75 इंच आडवा टक्स घेतलेला आहे आपल्याला प्रिन्स कटसाठी आणि 1.5 इंचाचा पफसाठी इथं या पद्धतीने काढून घेतलं. लगेच फिटिंग साईडलाही 1.5 इंच मी वाढवून घेतलं, कारण की तिकडे आपल्याला हा कपडा कमी पडत नाही. मग त्याच्यानंतर पाव इंच थोडंसं वाढवून पॉईंट जोडून घेतला. वरच्या साईडला मी 4 इंच पॉईंट घेतलेला आहे आणि वरती प्रिन्स कटचा शेप देऊन घेतलेला आहे आणि या पद्धतीने ही शेप देऊन घेतला. खालच्या साईडने अर्धा अर्धा इंच वाढवून हे आपल्याला पॉईंट जोडून घ्यायचेत या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता आपण इतक्यात झटकीपट असा बॅक साईडचा पार्ट पण काढून घेतला आणि कुठेही व्हिडिओ हा फास्ट नाही केलेला, मी एकदम स्लोली 6 मिनिटात माझा ब्लाऊज जो आहे ना तो संपूर्ण कटिंग करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी कुठं व्हिडिओ वाढवलेला नाही आहे, कुठंही स्किप केलेला नाही आहे. अगदी 5 मिनिटामध्ये ही कटिंग तुम्ही करू शकता एकदम झटकीपटमध्ये आणि शिलाई जी आहे ती अगदी 20 मिनिटामध्ये तुम्ही हा ब्लाऊज स्टिच करू शकता 20 मिनिटामध्ये. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकता मी आता इथं काय केलं, आता जो आपला फ्रंट पार्ट आहे तो इथं मी कट करून घेते आहे. तर जो प्रिन्स कटचा शेप आहे तो पण मी इथं कट करून घेते आहे. तर हा पफचाही आपण इथं आकार हा कट करून घ्यायचा आहे. आता मी जसं की तुम्हाला सांगितलं की आपला गळा जो आहे तो तुम्ही इथं कट न करता कॅनव्हासवरती पण हा गळा घेऊ शकता. जर तुम्हाला डिझाईनचा गळा घ्यायचा असेल तर, पायपिंग लावायची नसेल तर मला इथं पायपिंग लावायची, त्यामुळे मी इथं हा गळा जो आहे ना तो कट करून घेतला फ्रंट पार्टचा. आता आपण बाही कट करून घेऊया. तर इथं बाही ना अशा पद्धतीने जर कट करायची असेल तर जास्त मोठी बाही निघत नाही. तर इथं बाही जी आहे ना ती 4 इंचाची होती, तर मी 5.5 इंचावर बघा व्यवस्थित बाही माझी निघून गेलेली आहे. पण जर याच्यापेक्षा जास्त मोठी असेल तर एवढ्या कमी पिसामध्ये जास्त मोठी बाही आणि असं डायरेक्टली आपण ब्लाऊज पीसवरती कटिंग नाही करू शकत. जर तुम्हाला माप मोठं असेल थोडंसं तर तुम्ही डायरेक्टली सर्वात पहिलं पेपरवर कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग काय होतं आपण पॅटर्न जे आहे ना ते ॲडजस्ट करू शकतो. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मी बाहीची उंची 5.5 इंच टाकून घेतली आणि या पद्धतीने दंडघेरे टाकून आणि शिलाई मार्जिन सोडून या पद्धतीने बाहीचा शेपही देऊन घेतलेला आहे. आतमधला खोल भाग पण मला इथं काढून घ्यायचा. आता आपण इथं बाही कट करून घेऊ.
तर संपूर्ण ब्लाऊज आपलं इथं कट करून झालेलं आहे. अगदी 6 मिनिटामध्ये मी संपूर्ण ब्लाऊज जे आहे ना इथं कट करून झालेला आहे. या पद्धतीने आपलं संपूर्ण blouse cutting झालं, बाही झाली, त्याशिवाय आपलं front part, back side part आणि हे संपूर्ण पॅटर्न जे आहेत ना कट झाले. आता तो इथं तुम्हाला थोडंसं दाखवण्यामध्ये पण थोडासा वेळ जातो, पण जर आपण व्यवस्थित एक मन लावून चित्त लावून जर आपण स्टिचिंग करण्यासाठी बिलगलो तर अगदी अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज जो आहे ना कटिंग करून स्टिच होऊन जातो. प्रिन्स कट ब्लाऊजचा खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर संपूर्ण ब्लाऊज इथं कटिंग करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा संपूर्ण पार्ट दाखवण्याचा प्रयत्न करते. तर संपूर्ण ब्लाऊज कट झालेला आहे. तर मग आता आपण याचं स्टिच करून घेऊया. चला तर उरलेल्या कपड्यामध्ये पायपिंग जी आहे ना ती परत बऱ्याच मैत्रिणी म्हणतात ताई मग पायपिंग कशी काढायची काय, त्याच्यामुळे मी परत हा व्हिडिओ थोडासा शूट करून घेतला. तर पहा इथे जो उरलेला कपडा होता त्यामध्ये सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे आपली पायपिंग. पायपिंगसाठी कपडा आपल्याला काढणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण कमरपट्टी, खालची पट्टी फ्रंट पार्टनी लावण्यासाठी आपण दुसरा कपडा पण यूज करू शकतो, पण पायपिंगसाठी आपण जर तुम्हाला विदाऊट पायपिंग लावायची असेल तर काही हरकत नाही, पण आपल्याला त्याच कपड्याची पायपिंग लावायची असेल तर सर्वात पहिलं पायपिंग काढून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी पायपिंगसाठी तुम्हाला इथं दाखवून देते. तर मी कशा पद्धतीने उरेल कपड्यामध्ये अशा तिरक्या पट्ट्या काढून घेतल्या. आता बघा ह्याच्यामध्ये एवढं उरलेलं आहे, यामध्ये जेवढं आपल्याला ॲडजस्ट होईल तेवढं आपण करू, नाही तर मग दुसरा कपडा लावून घेऊ. त्याला मॅचिंगचा कपडा असेल तर तो आपण कमरपट्टीला याला लावून घेऊ. तर मी इथं व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे जेणेकरून व्हिडिओ आपला जास्त मोठा होऊ नये म्हणून. तर मी इथं काय केलं आहे पहा, तर बॅक साईड पार्टचा जो काही गळा आहे आपला तो सर्वात पहिलं मी इथं कट करून घेतला आणि आता आपल्याला इथे टक्स मारून घ्यायची आहेत. तर आपल्याला शोल्डरची पट्टी धरायची आणि या पद्धतीने सरळ पट्टी धरायची. तर आपली इथं जे आपली टक्स मारायची आपल्याला ते व्यवस्थित आपले टक्स मारल्या जात्या दोन्ही साईडनी एकसारखे या पद्धतीने. या पद्धतीने आपल्या बॅक साईडचे टक्स मारून झालेत. आता आपण फ्रंट पार्ट घेऊ. तर या पद्धतीने दोन्ही साईडचे दोन पार्ट अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायचे, दोन्हीही पार्ट एकमेकांना लावायचे, कारण की साधा ब्लाऊजमध्ये यावेळेस भरपूर कन्फ्युजन होऊन जातं, काहीच एकसारखे पार्ट तयार होऊन जातात, कारण की आपल्याला उलटं सुईचं लवकर कळत नाही. त्यामुळं तुम्ही इथं ना आपल्याला दोन्ही पार्ट वेगवेगळे समोर समोर ठेवून घ्यायचे, त्याच्यानंतरच जोडायला सुरुवात करायची, जेणेकरून ते उलटे पालटे होत नाही. तर आपण एक पार्ट जो आहे ना तो जोडून घेतला, असा व्यवस्थित पद्धतीने जोडून घ्यायचा, म्हणजे जे आहे ना आपलं तुम्ही पाहू शकता कुठेही कमी पडलं नाही, व्यवस्थित मोंढ्यापर्यंत आपला पार्ट जो आहे ना तो जॉईंट झालेला आहे.
तर बघा या पद्धतीने मी वरतून दाबटीप देऊन घेते. दाबटीप ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला द्यायची असेल तर द्या, नसेल द्यायची तर देऊ नका. मी इथं थोडासा आडवा टक्स मारून घेतला, जेणेकरून आपल्याला योगपट्टीचा जो आहे ना शेप येतो तिथे आणि दिसायलाही ब्लाऊज खूप ॲक्टिव्ह आणि छान वाटतो. आता इथं जो बॅक साईडची पट्टी निघली तीच मी एका आपली हुकलूक पट्टी जी आहे ना त्याच्यासाठी वापरतीये आणि एक ब्लाऊज पीसमधला थोडासा कपडा जो आपला उरला होता ना तो आपण इथे वापरणार आहे. तर मी या पद्धतीने ही पट्टीही लावून घेतली आहे. बघा या पद्धतीने उरलेल्या कपड्यामध्ये मी अजून एक पट्टी काढून घेते जिथं आपण हुकपट्टी लावणार आहे. तर दाबटीप देऊन घेते. अर्धा इंचाने टीप मारून घेतल्यानंतर मी याच्यावरती दाबटीप देऊन घेते आणि त्याच्यानंतर परत पुन्हा एकदा आपल्याला या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर बघू आपण हुकलूक पट्टी आपली दोन्ही पण तयार झालेले आहेत. आता आपण शोल्डरला शोल्डर जोडून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तिरकी टीप अगोदरच मारून घ्यायची आहे, कारण की आपल्याला संपूर्ण ब्लाऊजला पायपिंग लावायची आहे. तर मग आपल्याला तिरकी टीप जी आहे ना ती मारून घ्यायची आहे, कारण की जर आपण शोल्डर जोडून घेतल्यानंतर पायपिंग झाल्यानंतर ब्लाऊज जर घालून बघितल्यानंतर जर शोल्डर उतरण्याची शक्यता असेल तर मग आपल्याला टीप मारायला जागा नसती आणि ब्लाऊजची संपूर्ण फिनिशिंग बिघडून जाते. त्यामुळं तुम्हाला अगोदरच ब्लाऊजला ना भरपूर जेवढी तुम्हाला देता येईल तेवढी अशी छान अशी अर्धा इंचाच्या पेक्षा थोडीशी जास्त तिरकी टीप जी आहे ना ती शोल्डरला नेहमी मारून घेत जायची आहे. तर या पद्धतीने तिरक्या पट्ट्या ज्या आहे ना आता आपण जोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपल्या पट्ट्या ज्या आहेत ना त्या जोडायच्या आहेत आपल्याला. तर मी इथं बघा पट्ट्या ज्या आहेत ना जोडून घेतली, जेवढी आपल्याला पाहिजे तेवढ्या पट्ट्या जोडून घ्यायच्यात. आता जोडायचं आहे तर आपल्याला पाव इंचापासून जोडायचं आहे आणि पट्टी जोडताना एक सारखी आपली जोडली गेली पाहिजे, कुठेही मागे पुढे जास्त होऊन नाही द्यायचं. जिथून आपण सुरुवातीला जशी सुरुवात केली त्या पद्धतीने जोडायची पट्टी, म्हणजे आपली पायपिंग पण एकसारखी येते, जाड मोठी अशी होत नाही. तर जोडतानाच आपल्याला पायपिंग ही व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर पट्टी थोडीशी खेचून आणि अशी जोडायची आहे. तर मी आत्ताच 3 दिवस झाले ते त्यावेळेस आपला व्हिडिओ अपलोड झालेला आहे पायपिंगचा. तर त्याच्यामध्ये एकदम सुंदर अशी पायपिंग दाखवलेली आहे सविस्तरमध्ये, ज्या ताईंची पायपिंग उलटती त्यांनी त्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्कीच बघावा. तर बघा या पद्धतीने पायपिंगचं वरतून आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे वरच्या साईडची पट्टी आणि त्याच्यावरती एक टीप मारून घ्यायची आहे.
तर आपली टीप मारून झालेली आहे. आता आपल्याला उरलेला आतमधला जो पण एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे. बघा या पद्धतीने कट कट करत चलायचं आहे आपल्याला. जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे म्हणजे आपली आतमधला पायपिंगची पण फिनिशिंग जी आहे ना ती छान अशी दिसती. तुम्ही व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. आता याच्यावरतून आपल्याला काय करायचं आहे, एक टीप मारायची आहे. टीप कशी मारायची तर पूर्ण आपला जो खाचा आहे टिपेचा त्याच्यामध्ये आपले टीप जी आहे ना ती आली पाहिजे, जेणेकरून आपली पायपिंग हे अजिबात उलटत नाही. एकदम छान आणि सुंदर अशी पायपिंग जी आहे ना ती तयार होऊन जाते. आणि जेवढी आपल्याला जाडीची पाहिजे तेवढी, बारीक पाहिजे बारीक अशी पायपिंग आपण इथे घेऊ शकतो. जो एकदा आपण सुरुवातीला जो काही शेप आलेला आहे पायपिंगचा तोच आपला शेवटपर्यंत आला पाहिजे. अशा पद्धतीने पायपिंग जी आहे ना ती व्यवस्थित हळूहळू तुम्हाला धरायची आहे. तर तिथं पाहू शकता तुम्ही किती छान आपली पायपिंग तयार झाली, कुठेही उलटणार नाही पायपिंग. इतकी सुंदर ही पायपिंगची पद्धत तुम्ही नक्कीच बघा. आता इथे आपल्याला बाही जोडायची, तर खोल भाग जो आहे ना तो आपला बाहीचा फ्रंट पार्टला आला पाहिजे, अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर आणि बाही नेहमी जोडताना मध्यभागापासून जोडायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून बाही ही अजिबात सरकत नाही, मागे पुढे होत नाही. तर आपण या पद्धतीने बाही जी आहे ना एकदा अर्धी अर्धी बाही जोडून घेतल्यानंतर मग संपूर्ण बाहीला परत एकदा टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे वरतून डबल टीप मारून घ्यायची आहे. तर एक बाही जोडून झाली, त्याच पद्धतीने सेम टू सेम आपल्याला दुसरी पण बाही त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर बाही इथं आपली कुठंही कमी पडली नाही, तुम्ही पाहू शकता. जर तुमची बाही कटिंग करण्याची पद्धत ही परफेक्ट असेल, व्यवस्थित असेल तर तुमची बाही कुठंच तुम्हाला कमी पडणार नाही. अशा पद्धतीने आपली बाही पण जोडून झाली. तर बाही जी आहे ना ती 4 इंचाची आहे, तर मी मोजून घेते. 4 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि तिथून आपली पट्टी जी आहे ना ती अशा पद्धतीने फोल्ड करते. तर मला ही पट्टी ना कडेने फोल्ड करण्याची गरज पडली नाही, कारण की काठ होता तिथं, त्यामुळं मी काठाला आहे असंच इथं फोल्ड करून घेतलं. आणि या पद्धतीने मग मी 2 इंच आपण बाहीमध्ये एक्स्ट्रा घेत असतो साध्या ब्लाऊजमध्ये, तर मी याच्यामध्ये 1.5 इंच घेतलं, कारण की याला कडेने फोल्ड करायचं नव्हतं. तर या पद्धतीने आपली बाही संपूर्ण तयार झाली. तर बघा संपूर्ण ब्लाऊज तयार झालं. राहिलेलं काय आहे तर आपल्याला खालून पट्ट्या जोडायच्या आहेत, त्या म्हणजे कमरेला खालून पट्टी जोडायची आणि ही फ्रंट पार्टला खालून पट्टी जोडायची आहे. तर हे बघा, तर मी इथे ना दुसरी पट्टी जोडणार आहे, कारण की त्या ब्लाऊज पीसमधला कपडा तुम्ही बघितला एवढा शिल्लक राहिलेला नव्हता. तर मी इथं थोडं अस्तरचं वेगळी पट्टी ना जोडून घेतली. तर या पद्धतीने आपण एक या पद्धतीने जोडून घेतली बघा. त्याच पद्धतीने दुसऱ्याही साईडला याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे.
एक दाबटीप देऊन घ्यायची आणि या पद्धतीने खालून फोल्ड करून आपण वरतून टीप मारतोय जेणेकरून ते गोळा होत नाही. तर बघा आपण फ्रंट पार्टचे दोन्ही साईडला टीप मारून घेतल्या, पट्टी जोडून घेतली. आता ही बॅक साईडची कमरपट्टी आहे जी आपण जोडून घेतोय. तर मी एक टीप मारून घेतली. आता आपल्याला याच्यावरतून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि हे बघा आतमध्ये याला फोल्ड करून घेतलं. तर आपला संपूर्ण ब्लाऊज इथं स्टिच झालेला आहे. आता याची राहिलेली आहे फिटिंग, तर फिटिंग पण आपण लगेचच करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण शोल्डरपासून मधल्या सेंटरपासून धरून तर या पद्धतीने जोडायचं आहे. तर कुठेच कमी जास्त होत नाही, व्यवस्थित आपण इथं स्टिच करून घेतलं. त्याच्यानंतर आता फिटिंगही करून घेतोय. तर या पद्धतीने बघा, तर आपण इथं याच्याही कडेने इथं टीप मारून घेऊ. तर हे आपण बॉक्स फिटिंग जे आहे ना ती आधी संपूर्ण तयार करून घेतली आपण. आता त्याच्यानंतर जे काय आपलं माप आहे त्याच्यावरती आपल्याला ही फिटिंग करून घ्यायची आहे. तर कमर जे आहे ना ते 32 इंच आहे, तर मी चेक करून बघते. तर हे 34 इंच, आपल्याला 2 इंच ॲडजस्ट करायचं. तर मी अंदाजेच इथं एक एक इंचाची टीप जी आहे ना ती मारून घेतलेली आहे. एक एक इंच पण नाही, थोडंसं कमी घेतलं आहे आणि या पद्धतीने टीप मारून घेतलं तर ते बरोबर आपलं 32 इंच भरलेलं आहे. दंडघेर जो आहे ना तो 6.5 इंचाचा होता. तर संपूर्ण आपण इथं मारून घेतली टीप आणि एकदम छान आणि सुंदर ब्लाऊज आपला तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी झटकीपटमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.